मुख्यमंत्री महोदयांचा जळगाव जिल्ह्यात दौरा आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही आज चोवीस तास आधी मासे जिल्हाधिकारी यांच्याकडे आमच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे की ते उद्या त्यांनी मुख्यमंत्र्यांकडून पोहोचावं, अशा पद्धतीचे आम्ही त्या त्यांच्याकडे आज निवेदन दिलं. आणि तत्पूर्वी आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाची या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सही घेतली. सरकारने कर्जमाफी घोषित केलेली होती, परंतु कर्जमाफी दिली नाही. उद्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या खानदेशच्या भूमीमध्ये सांगावं की घोषणा केलेली होती ती अंमलात आणणार आहेत की नाही, कर्जमाफी देणार आहेत की नाही, ती कर्जमाफी झालीच पाहिजे अशी आमची भूमिका आहे. न झाल्यास जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन छेडलं जाईल. हा निर्वाणीचा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत. काही गोष्टी आणखी तांत्रिक आहेत, ज्यामध्ये काही जी आर त्यांनी बदलले नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भामध्ये, त्याचं डिटेल विकास पवार या ठिकाणी देतील. त्याचप्रमाणे केंद्राचं जे अनुदान आहे तीन लाखापर्यंतच्या कर्जाचं व्याजाचं, जे की तीन टक्के केंद्र सरकार भरतं, तीन टक्के राज्य सरकार भरतं, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीसचं अनुदान आलेलं नाही आणि मग जिल्हा बँकेने ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावे टाकलेलं आहे आणि राज्याचंही मागच्या वर्षाचं बाकी आहे, ते सुद्धा अनुदान आलं पाहिजे. असे काही मुद्दे जे आहेत त्या संदर्भाने आम्ही निवेदन दिलं आहे. त्याचं डिटेल विकास पवार या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवतील.
उद्याचं काय नियोजन आहे नेमकं आपलं? काही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे का या संदर्भात की काय?
उद्याचं नियोजन या संदर्भामध्ये रस्त्याने आम्ही भेट घेतली, अडवली गाडी, ते पी निवेदन हातात घेतील आणि पी एच्या हातात देतील, हा आमचा नेहमीचा अनुभव झाला आहे. हे सरकार अतिशय असंवेदनशील आहे. बच्चू कडूसारखे लोकप्रतिनिधी राज्याच्या मंत्रिमंडळात राहिले, ज्यावेळेला सात सात दिवस आंदोलनाला बसतात कर्जमाफीच्या मुद्द्यावर, तरी या सरकारला कुठलीही संवेदना नाही. मग आम्ही या वेळेला चोवीस तास आधी कलेक्टरांच्या माध्यमातून ते निवेदन आणि आंदोलनाचा निर्वाणीचा इशारा दिला आणि आपल्या माध्यमातून ही गोष्ट सरकारपर्यंत पोहोचावी, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी आणि जनतेपर्यंत पोहोचावी, यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
निवेदन दिलं आहे, त्याच्यामध्ये एकूण सात विषय आहेत, त्याची टिप्पणीत आपल्याला देतो. गेल्या मे व जून महिन्यात जळगाव जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळ व गारपिटीमुळे केळी बागायतदार तसेच कापूस, सोयाबीन, दादर, मका या पिकांचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी. शासनाने राज्यातील अल्पमुदत शेती कर्जावरील थकबाकीदार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी तातडीने करून शेतकऱ्यांना बँकांमार्फत लगेच कर्ज उपलब्ध करून द्यावं. मागच्या दोन उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात झालेल्या कर्जमाफीतील जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे प्रस्ताव अद्यापपर्यंत तांत्रिक कारणाने प्रलंबित आहेत, त्या सर्वांचे प्रस्ताव मान्य करावे.
नियमित कर्जफेड करणारे शेतकऱ्यांना मागील कर्जमाफीमध्ये रुपये पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केलं होतं. त्यातीलही अनेक शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदान मिळालेलं नाही. त्यानंतर आता यावेळेला नवीन कर्जमाफीमध्ये या शेतकऱ्यांना म्हणजे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावं. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तेवीस, तेवीस चोवीस व चोवीस पंचवीसचा तीन वर्षाचे एक तीन टक्के रिबेटची रक्कम बाकी आहे, ती तातडीने मिळावी. कर्ज घेताना बँका सिबिल स्कोअरची सक्ती करतात, ती रद्द करावी. अवकाळी मदत शेतकऱ्यांना अदा करण्याबाबत शासनाने एक एक चोवीस रोजी जो जी आर काढला होता त्या जी आरनुसार पुरेशी नव्हे तर समाधानकारक मदत शेतकऱ्याला मिळत होती, परंतु कुणाची मागणी नसताना शासनाने हा जी आर रद्द करून दिनांक तीस पाच पंचवीस रोजी नवीन जी आर काढला. तो शेतकऱ्यांचे नुकसान करणारा आहे. आणि एक एक चोवीस रोजी जो नवीन जी आर निघाला होता तो त्यांनी सरकारने निवडणुका डोळ्यापुढे ठेवून काढला होता, कारण की एप्रिल महिन्यामध्ये विधानस लोकसभा निवडणुका होत्या, ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका असल्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना आमिष दाखवण्यासाठी या अवकाळीचं मदत याच्यामध्ये वाढ केली होती. आता त्यांनी तीस मेला शेतक मे महिन्यामध्ये, जून आणि मे महिन्यामध्ये जळगाव जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात भरपूर अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तर अशा वेळेला वाढीव मदत शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे असे अपेक्षित असताना असं न करता त्यांनी तीस मेला एक नवीन जी आर काढला. त्या नवीन जी आरमध्ये हेक्टरी जी मर्यादा होती तीन हेक्टरीची, ती मर्यादा दोन हेक्टरी केली आणि जी मदत होती जी बारा हजार, पंधरा हजार आणि तीस हजार होती ती निम्म्यावर केली. त्याच्यामध्ये कोणाचीही मागणी नसताना प्रथा अशी की त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे जी आरमध्ये, अशी कायमची प्रथा आहे आपली. तसं असताना उलट त्यांनी शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांवर अतोनात नुकसान करणारा हा जी आर आहे. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे तातडीने गव्हर्नमेंटने हा जी आर ताबडतोब मागे घ्यावा आणि एक एक चोवीसनुसार अनुदान शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अवकाळी गारपीट पावसामुळे ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना त्या भावाने नुकसान भरपाई मिळावी अशी आमची मागणी. उद्याचा अध्यक्ष साहेबांनी सांगितलं आम्ही.
उद्याचं नियोजनासंदर्भामध्ये आजच आम्ही कलेक्टर साहेबांना या मागण्यांचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवायला सांगितलं आणि उद्याचं नियोजन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला सांगतोय की आपण सुद्धा ही मागणी या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री व सरकारकडे पोहोचवावी आणि जनतेपर्यंत सुद्धा पोहोचवावी, कारण अतिशय मोठा अन्याय आहे. हा जो जी आर काढला आहे तीस मेचा, या जी आरमध्ये एक एक चोवीसचा जी आर रद्द केला, ज्यामध्ये जिरायत शेतकऱ्याचं साडेसतरा हजार रुपये त्याला मिळणार होते, त्याच्याऐवजी आता पुन्हा साडेआठ हजारच मिळतील. बागायत पिकांना सत्तावीस हजार मिळणार होते, प्रति हेक्टर सतरा हजारावर येतोय आणि फळबाग बहुवार्षिक पिकांना छत्तीस हजारावरून साडेबावीसवर आणलंय. म्हणजे दोन हजार तेवीसचा जी आर पुन्हा लागू केला, एक एक चोवीसचा रद्द केला, कधी तीस मेला.
तीस मेला पंधरा दिवसापूर्वी
ही अतिशय भयंकर त्यांनी जगलरी केलेली आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. ही बाब आपण या ठिकाणी सरकारला देखील पोहोचवावी आणि जनतेमध्ये देखील पोहोचवावी. या बाबतीमध्ये कर्जमाफी आणि हा अवकाळीच्या अनुदानाचा जी आर या गोष्टी जर त्यांनी तात्काळ केल्या नाहीत तर त्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ते आंदोलन नुसतं उद्या आम्ही एक आंदोलन केलं असतं, त्यांना ही प्रत दिली असती, काळे झेंडे दाखवले असते, पण असंवेदनशील सरकारला याचा काही फायदा झाला नसता. म्हणून वन डे बिफोर आम्ही या गोष्टी आपल्यासमोर त्या ठिकाणी देत आहोत की जेणेकरून त्यांना कळाव्यात.
नाही की
आपल्यामार्फत ते जाव्यात.
कर्जमाफीबद्दल काही निर्णय नाही घेतला ना शासनावर, तर काय आहे तुमचं पाऊल?
तर आम्ही मी आधीच सांगितलं माझ्या विवेचनामध्ये की मोठ्या प्रमाणामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं जन आंदोलन उभं करण्यात येईल आणि ते उभं राहणार आहे, जनतेतनंच उभं राहणार आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्वात पुढे राहील.